रसिक हो, मेसर्स बाळ एम जोगळेकर प्रस्तुत विठ्ठलाच्या पायी थरारली वीट हा लोकप्रिय कार्यक्रम काही वर्षांपूर्वी आकाशवाणीवर प्रसारित झाला होता. यामध्ये गदिमांच्या भक्तिगीतांचं निरूपण हे विद्यावाचस्पती गुरुदेव शंकर अभ्यंकर यांनी केलं होतं. रसिकांच्या आग्रहास्तव मेसर्स बाळ एम जोगळेकर प्रस्तुत विठ्ठलाच्या पायी थरारली वीट हा कार्यक्रम आम्ही B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
ह्या कार्यक्रमाचे प्रायोजक मेसर्स बाळ एम जोगळेकर.
नमस्कार श्रोते हो, विठ्ठलाच्या पायी थरारली वीट या कार्यक्रमात मी Leenata Madgulkar आंबेकर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. गदिमांच्या आयुष्यातील पहिली काही वर्ष माडगुळ या खेडेगावातच गेली. निसर्गाची अवकृपा असणाऱ्या या ओबडधोबड गावात काव्य कलांचा वावर तरी कुठून असणार? पण आईच्या जात्यावरच्या ओव्या, बिनभिंतीच्या उघड्या शाळेतील चिऊकाऊ, गावच्या देवळातील पोथी वाचन, कीर्तन ऐकत ऐकतच त्यांची प्रतिभा वळण घेत होती. मी कवी कसा झालो हे सांगताना मोठ्या अभिमानाने ते आपल्या गावाचा उल्लेख करतात. प्रत्यक्ष गदिमांच्याच आवाजात त्यांचे हे विचार ऐकूया या दुर्मिळ ध्वनिफितीतून.
मी फक्त आपल्याला निवेदन करणार आहे की माझ्यासारखा मनुष्य आज कवी कसा झाला, कशामुळे मी कवी झालो, काय कारण झालं. मी जन्मलो माणदेश नावाच्या एका वैराण प्रांतामध्ये. हा माणदेश, माण बाण नावाचा एक दगड असतो, ठिसूळ दगड असतो, हा तिथे भरपूर भरलेला आहे, असा तो माणदेश. मग माझ्यावर कवितेचा संस्कार कसा झाला? माझं बालपण जे वाढलं, ज्यावेळेला माझी ऐकण्याची शक्ती जागी झाली असेल त्यावेळेला माझ्या कानी पडलं का की वडील किंवा घरातलं कोणीतरी वडील मनुष्य एखादं उत्तम संस्कृत स्तोत्र म्हणतो की ज्यांच्या शब्दांना संगीत होतं. आचार्य शंकराचार्यांचं ते स्तोत्र आहे मला नंतर कळलं, किती गोड शब्द होते. समचरण सरोजम सांद्र नीलांबुलाभम जगन्नीत पाणी मंडनम मंडनानाम सर्वतुलसीमाला कंधरम कंजनेत्रम सदैव रहातम विठ्ठलम चिंतया. हे ऐकूयाचं किंवा कुणी एखादी वृद्धा भूपाळी म्हणते ऐसे महात्म्य गंगेचे, ऐसे महात्म्य गंगेचे. अशा एका सुंदर वातावरणात कामामध्ये रंगलेल्या स्त्रिया कुणी सडा घालतात, त्या सड्याचा एक मोठा गमतीदार असा तालबद्ध आवाज येतो, आताच्या मुलांना कळणार नाही. आणि गोठ्यातल्या बैलांचे आवाज, गायींचे आवाज, ही सगळे स्वर इतके गोड होते की या प्रतिभा नावाचं फूल उमलणं अगदी अपरिहार्य असेल. माझ्यावर पहिला कवितेचा संस्कार झाला तो स्त्रियांच्या ओव्यातून.
श्रोते हो, वाल्मिकीच्या भास्कराचे मराठी चांदणं करणाऱ्या गदिमांच्या गीतामधून खरं तर सर्वच रसांचं दर्शन होतं. पण माडगुळ हे पंढरपूरच्याच परिसरात असल्यामुळे की काय, भक्तिरसाकडे त्यांची ओढ काहीशी अधिक जाणवते. आणि अशा एकाहून एक सरस भक्तिगीतांचा आपण आस्वाद घेणार आहोत विठ्ठलाच्या पायी थरारली वीट या कार्यक्रमातून. श्रोते हो, या गीतांमधील सौंदर्यस्थळ मर्म उलगडून दाखवण्यासाठी आपल्या सोबत आहेत पंचखंडात्मक भक्तिकोशाचे शिल्पकार, संत विद्यापीठाचे उद्गाते गुरुदेव शंकर अभ्यंकर. अशाच गदिमांच्या सुमधुर भूपाळीने कार्यक्रमाची सुरुवात करूया.
प्रभात समय बातला बात समयो बातला आता जागवा विठ्ठला, आता जागवा विठ्ठला.
रसिक श्रोते हो, नमस्कार. आपली महाराष्ट्र संस्कृती सर्वार्थानं कृतार्थ आणि धन्य आहे, श्रीमंतही आहे. छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये संत, भक्त, निस्वार्थ नेते, थोर समाज सुधारक, शास्त्रज्ञ, तत्वज्ञ, संशोधक, आदर्शमाता यांच्या मांदियाळी निर्माण झाल्या. आमच्या ज्ञानदेवादी संतांनी भक्तीचे मळे असे फुलवले, समाजात अशी एकात्मता निर्माण केली, त्या भक्तीच्या अमृतानं विटेवरचा विठ्ठल सुद्धा डोलला. संतकवी, पंतकवी, तंतकवी, शाहीर यांच्या अतिशय समृद्ध परंपरेनं प्रत्यक्ष सरस्वती पुत्रच महाराष्ट्र संस्कृतीमध्ये अवतरला. अस्सल माणदेशी मातीचे रंग घेऊन आणि संतांची परंपरा पचवून या महाकवीचं नाव गजानन दिगंबर माडगुळकर. तुमच्या आमच्या हृदयावर गेली सहा सात दशक सानंद अधिराज्य गाजवणारे गदिमा, ज्ञानियाचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे, माझी या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे, असं आत्मानुभूतीनं लिहिणारे, सांगणारे, अनुभवणारे, तसं जीवन जगणारे गदिमा सर्वार्थानं कृतार्थ आहेत. रसिको हो, आपल्यासाठी गदिमांच्या या बावन गीतांची गदिमांजली आम्ही घेऊन आलेलो आहोत. भक्तिगीत, भावगीत, बालगीत, प्रणयगीत, लावणी, बडबडगीत, सवाल जबाब, धावा, मागणं, रूपक, भूपाळी गीतांचे सर्वच प्रकार गदिमानी अत्यंत समर्थपणे हाताळले. त्यातला भक्तीचा स्पर्श असलेला, गदिमांच्या प्रतिभेनं संपन्न झालेला भक्तिगीतांचा, भावगीतांचा हा प्रवाह आम्ही तुमच्यासाठी आणलेला आहे. एकोणीसशे एकोणपन्नास साली प्रभात फिल्म कंपनीनं निर्मिलेल्या संत जनाबाई चित्रपटातली गदिमानी लिहिलेली ही प्रसन्न भूपाळी पहा.
देवांगना गाती नारद तुंबरू, दिंड्या पताकांचा मेळा, दिंड्या पताकांचा मेळा,
भूपाली हा शब्द भूपावलीचा अपभ्रंश आहे.
पहाटेच्या प्रसन्न वेळेला भूप किंवा भूपाली रागातून मंदिरातल्या ईश्वराला जागवण्यासाठी भूपाळी गायली जाते. आपल्या अंतःकरणातील परमेश्वराला जागवण्यासाठी ही भूपाळी असते. ईश्वराच्या रूपाचं आणि ईश्वराच्या गुणांचं वर्णन या भूपालीतून केलं जातं. रामानंदांची उठा उठा हो सकळीक वाचे स्मरावा गजमुख, समर्थ रामदासांची उठोन या प्रातःकाळी जपा रामनामावळी, संत तुलसीदासांची जागिये रघुनाथ कुवर पंछी बनबोले, कृष्ण केशवांची उठी गोपाळजी जाय धेनूकडे किंवा होनाजी आणि बाळा यांची घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, अशा अनेक भूपाळ्या आज मराठी रसिकांच्या अंतःकरणामध्ये सदैव जागरूक आहेत. भूपाळी असो काकडा असो, त्या माध्यमातून ईश्वराला जागवायचं काम आमच्या सगळ्या संतांनी केलं. विष्णुदास नामा नावाचा संत म्हणतो, उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकाळा, झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. गदिमांचं वैशिष्ट्य असं की संत वाङ्मयात जे जे प्रकार आले त्या सर्व छंद वृत्तांवर त्यांचं पराकोटीचं प्रभुत्व होतं. या भूपाळीमध्ये गदिमा म्हणतात, प्रभात समयो पातला आता जागबा विठ्ठला. समयो हा पराकोटीचा समयोचित शब्द गदिमानी कसा या गीतामध्ये घातलेला आहे पाहिल्यानंतर मन आपलं स्तिमित होऊन जातं. गदिमा सांगतात, दारी तव नामाचा चालला गजरू, देव देवांगना गाती नारद तुंबरू. परमेश्वरा पांडुरंगा विठ्ठला, तुझ्या द्वारी प्रत्यक्ष देव देवांगना गातायत, तुला आळवतायत, तुझ्या नामाचा गजर चाललेला आहे. आणि ज्यांचा नामस्मरणाचा अधिकार त्रिभुवनाला ज्ञात आहे असे देवर्षी नारद आणि प्रत्यक्ष स्वर्गात देवसभेमध्ये गायन करायला ज्यांना अनुमती आहे असे गायन श्रेष्ठ गायक श्रेष्ठ तुंबरू तुमच्या नामाचा गजर करतायत, पांडुरंगा उठा. भूपाळी गात असताना आपल्या दिठीनं, आपल्या नेत्रानं, आपल्या दृष्टीनं ईश्वराची रूपमाधुरी अनुभवावी आणि आपल्या जिभेनं नाम माधुर्याचा अमृत चाखावं असा तो आनंद सोहळा असतो. म्हणून गदिमा सुद्धा सांगतात, दिठी दिठी लागली तुझी या श्रीमुख कमलावरी, श्रवणीमुखी रंगली श्रीधरा नामाची माधुरी. या भूपाळीमध्ये आरती केवळ नंदादीपाची नसते तर पंचप्राणांची असते. आणि काकडा केवळ प्रज्वलित करून ओवाळायचा नसतो, आपल्या नेत्रांचाच काकडा करून त्या ईश्वराला ओवाळायचं असतं. म्हणून तर गदिमा म्हणतात, प्राणांची आरती काकडा नयनी चेतविला. खरोखर संत परंपरेशी संवाद साधणार अप्रतिम भूपाळी काकडा गदिमानी रसिकांसाठी एकोणीसशे एकोणपन्नास साली सादर केलेला आहे. प्रभात समयो पातला आता जागबा विठ्ठला.
श्रोते हो, गदिमांची नितांत सुंदर भक्तीपर गीतं घेऊन परत भेट होईल पुढच्या रविवारी याच वेळेला. तोपर्यंत नमस्कार.
मेसर्स बाळ एम जोगळेकर प्रस्तुत विठ्ठलाच्या पायी थरारली वीट या कार्यक्रमाचा पुढचा व्हिडिओ आम्ही पुढच्या आठवड्यात B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करणार आहोत. त्याच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
नव्या जगात नव्या युगात गरज आहे ओळखीची, साथ आहे ना बाळ एम जोगळेकरांची. मुलाखती, जाहिराती, जिंगल या पर्यायांची, मग साथ आहे ना बाळ एम जोगळेकरांची. करायची आहे वृद्धी तुमच्या व्यवसायाची, टीव्ही रेडिओ डिजिटल सुरुवात प्रसिद्धीची, अहो साथ आहे ना बाळ एम जोगळेकरांची.
रेडिओ आणि टीव्हीवरील प्रायोजित कार्यक्रमांसाठी आणि सर्व माध्यमातील उत्तम जाहिरात निर्मितीसाठी विश्वासाचं नाव Bal M Joglekar production house and ad agency. संपर्क अमेय जोगळेकर, नव्याण्णव वीस अकरा एकोणपन्नास सतरा, nine nine two zero one one four nine one seven.